नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्ह सुरू झालेला आहे, लाईव्ह जॉईन करा. आणि मी बनवते आहे कोबी, आलू, वांगे आणि डाळ एकत्र पत्ताकोबीची भाजी बनवलेली आहे मी. बघू शकताय तुम्ही इथे पत्ताकोबी. हे बघा, याच्यात टाकले वांग, हिरवं वांग, हिरवं वांग टाकलं आहे. पत्ताकोबी बारीक चिरलेली, ह्याच्यामध्ये डाळ पण टाकलेली आहे, तुरीची डाळ टाकलेली आहे आणि परत आलू, एक आलू एक वांग आणि थोडीशी डाळ टाकलेली आहे. बघा, हे आलू टाकलेले आहे याच्यामध्ये, मी बघू शकता आलू, हा आलू आहे, वांगे. आणि आता बघूया भाजी कशी होते. तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक कमेंट करा पटापट.
नमस्कार, स्वागत आहे. कोणी कोणी एंट्री केली आहे लाईव्हमध्ये, पटापट पटापट लाईक करा. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. नमस्कार, हाय सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं ज्योत्याच्या लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही? मजेत ना? ज्यांनी ज्यांनी लाईव्हमध्ये जॉईन केलेलं आहे, लाईव्ह जॉईन केलेली आहे, त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितले नसेल तरी व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करा. तुम्हाला आवडतात का माझे व्हिडिओ? तुम्ही सगळे बघतात का? नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे बरं का लाईव्हमध्ये. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार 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 सगळ्यांना. काय चाललंय सर्वांचं? अरे बापरे, कोणी बोलत नाहीये. हाय सर्वांना, हाय सर्वांना, हाय. Thank you so much. इतके सगळे आले लोक, तुम्ही सगळे माझ्या आलेले आहेत त्याबद्दल. नमस्कार मंडळी, नमस्कार. हाय तर करा. कशा आहात तुम्ही सगळे? शुभप्रभात सगळ्यांना. कशा आहात मंडळी सगळे? मजेत ना? चला लाईव्ह लाईक करा, एक तरी लाईव्हला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. शुभप्रभात सगळ्यांना. शुभप्रभात सगळ्यांना. मी भाजी बनवलेली आहे, बघत आहे का तुम्हाला? हे बघा, ही बनवलेली आहे मी भाजी. Thank you so much live like केल्याबद्दल. भाजी कशी झाली कमेंट करून सांगा. तुम्हाला कलर चांगला दिसतोय का भाजीचा वगैरे? बघा, तुम्हाला मी माझी किचन दाखवते. ही आहे माझी किचन. बघा किचन बघा. किचनचा मला टूर करायला भेटत नाही त्याच्यामुळे. इथे एक रॅक आहे, इथे ठेवलेलं आहे बारीक सामान, इथे ठेवले आहे एक परत रॅक. हे इथे असे गुंड लावलेले आहेत माझे. आणि आता इथे भांडे पडलेले आता स्वयंपाकाचे थोडेसे, तर हे भांडे पण घासून घेणार आहे मी. कचरा पण पडलेला आहे. कसं चाललं तुमचं सर्वांचं? नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये.
नमस्कार. कोणीच हाय करेना. लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक कमेंट करा प्लीज. सर्वांनी एक एक लाईव्ह लाईक करा ना. नको, कोणी बोललं पण नाही. हाय हाय सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं ज्योतिताईच्या लाईव्हमध्ये. नमस्कार. हाय सर्वांना, लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट पण करा. एक छोटीशी स्माईल देऊन ना कमेंट पण करा. हाय, लाईव्ह लाईक करा. हाय सगळ्यांना. तर बघा, सांबार आणला होता मी मार्केटमधून, थोडासा आता खराब झालेला आहे. आता मी इकडे जो सांबार आहे ना तो सगळा निवडून घेते, कारण कसं सांबार सांबार लागत गेला की तो सांबार खराब होणार. तर थोडा थोडा खराब झालेलाच आहे, तर आपण निवडून घेऊ मस्त बढियापैकी. आता सध्या तर मी भाजीपुरताच निवडून घेणार आहे. हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत आहे. काय विचारायचं असेल तर विचारू शकता, काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. प्लीज कमेंट करा लाईव्हमध्ये, सपोर्ट करा चॅनलला. एक लाईव्हला लाईक पण करून देत चला. कुणाला सपोर्ट पाहिजे असेल तर सपोर्ट पण मिळून जाईल तुम्हाला सर्वांना. प्लीज कमेंट करा, कमेंट. खूप दिवसांनी लाईव्ह जॉईन केलेली आहे मी आणि तुम्ही पण लाईव्हला आलेला आहात तर लाईव्हला लाईक करा, काही कमेंट टाका. कमेंट ऑन आहे आहे एव्हरी वन आहे, सगळं बरोबर आहे. हाय, नमस्कार, स्वागत आहे ज्योती त्याच्या लाईव्हमध्ये. प्लीज कमेंट करा, कमेंट.
हॅलो, नमस्कार. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. बघा कसा खराब झालाय सांबार. आणल्याबरोबर लगेच काढला असता तर चांगलं झालं असतं. बघा किती खराब झाला. आता याला आधी धुवून काढावं लागेल, नाही तर कापून टाकते आधी. कापून टाकल्याने तेवढं खराब निघून जाईल. बघा आता छान झालं. तसं हिरवा हिरवा आहे वाटलं सांबार. संडेला आणला होता, तर तसाच पडून आहे. मी आता याला कापून काढल्याशिवाय इलाजच नाही, कारण खूप खराब झालाय सांबार तेवढा पण. काहीतरी याचं सांबारवडी वगैरे बनवावं लागेल, <clears throat> नाहीतर खराब होऊन जाईल. तसं मी सांबारवडी बनवायलाच आणला होता. लकेशा, तू एक काम करतो का, पटकन आंघोळ घेतो का करू? तर आपण आता काय करू, सांबार धुवूनच टाकू पूर्ण, नंतर मग धुवून घेऊ, बरोबर ना? मला असंच वाटत आहे. सांबार निवडूनच घ्यायला पाहिजे. नळ आहे का? आमचे नळ येतात सकाळी संध्याकाळी, पण आज सकाळपासून नळ होते. असंच आहे माझ्या लाईफमध्ये, कोणीच बोलत नाही, एक मॅसेज टाकत नाही, एक कॉमेंट करत नाही, बघतायत फक्त. मला हरकत नाही. लाईव्हला आला तेच खूप माझं मोठं नशीब म्हणायचं नाही का? काळ काळ पाणी निघालं, काळ काळ पाणी निघालं. Thank you so much. बघ किती काळ काळ पाणी निघालं आहे ना. कोण आहे का? बेल वाजली ना? मग मग आता काय वाजलं?
हाय सर्वांना. हाय मेसेज टाका सर्वांनी, कमेंट टाका एक. सर्वांनी कमेंट टाका. विचारू शकता तुम्हाला काय विचारायचं ते. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. हाय, लाईव्ह लाईक करा. हाय सर्वांना. आज स्वयंपाकाला पण उशीर झालाय. झाला का तुमचा चहा पाणी जेवण वगैरे सर्वांचं? सर्वांचं चहा पाणी झाले का? मंडळी मंडळी, ताई, भावांनो, बहिणींनो, का बरं बोलायला आवडत नाही का माझ्याशी कोणाला? हॅलो, का बरं कोणीच बोलत नाही माझ्याशी? कुणी हाय नाही, हॅलो नाही, काही नाही, जेवण झाला का, गुड मॉर्निंग वगैरे काही नाही, काही नाही. नमस्कार. कुणी मॅसेज टाकत असेल आणि मग येत नसेल तर मला हाय सगळ्यांना नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
बघा, भाजीमध्ये आपण काय करू आता, सांबार टाकून घेऊ. खूप मस्त वास सुटला भाजीला. खूपच छान वास सुटलाय भाजीला. पालक पण धुवून घ्यायची आहे मला, पालक पण धुवूया आपण. बनाना खाल्ला का ग?
हा,
याच्यामध्ये पाणी आहे ना, हे या चाळणीमध्ये टाकून ठेवते. म्हणजे काय होणार की <clears throat> पाणी जे आहे ना ते सगळं झरून जाईल याच्यामधनं, चाळणीतनं. नाहीतर मग कसं पालक सडून जाते. सांबार पण ठेवते साईडला. मांडू पाणी?
एक मिनिट. चालू. Bye bye. Bye. कसं बोलणार तुझे बरोबर?
थोडंसं पाणी टाकलं भाजीमध्ये मी शिजायला. डाळ आहे त्याच्यामध्ये, तर डाळ शिजायला वेळ लागते ना. पाणी पाहिजे थोडंसं भाजीला.
आता ही आहे कणिक उरलेली रात्रीची, पण एवढी ह्याच्यात होणार नाही, भिजावं लागेल. सर्वांनी चॅटिंग करा, चॅट करा, पटापट पटापट चॅट करा. हा सगळ्यांना एकाने एकही मेसेज टाकलेला नाही मला. बापरे, किती कठोर. हाय म्हणाला किंवा गुड मॉर्निंग म्हणायला काही प्रॉब्लेम आहे का कुणाला? कुणी गुड मॉर्निंग सुद्धा म्हणायला नाहीये. चालेल नाही म्हटलं तरी, तसंही आपल्याला तर बॅड लकी आहे. आज नळ आले आणि नळाला ना इतकं खराब आणि गढूळ पाणी आलं आज आमच्या इथे. तर नमस्कार मित्रांनो, मी बोलते यवतमाळवरून. माझं नाव आहे ज्योती आणि माझं हे यूट्यूब चॅनल जे आहे ना, हे कॉमेडी चॅनल आहे. खूप जुनं चॅनल आहे आणि या चॅनलवरती ना माझे सबस्क्रायबर होता होता राहिले. खूप जुनं चॅनल आहे माझं. परंतु या चॅनलमध्ये काय झालं माहिती आहे का, स्ट्राईक आला होता आणि 2 ते 3 जवळपास 6 महिने बंद राहिलं होतं माझं चॅनल. त्याच्यामुळे हे चॅनल जास्त कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतं, त्याच्यामुळे ना याच्यावर मी लाईव्ह नाही आले जास्त. पण मी लाईव्ह ठेवणार आहे सुरू याच्यामध्ये. तर प्लीज तुम्ही सर्वांनी मला हेल्प करा, मला सपोर्ट करा. हे उरलेली कणिक आहे, हिला मिक्स नाही करणार, हिला वेगळी वेगळी हे करणार आहे. तर मंडळी लाईव्हला पण लाईक करत चला. माझे चांगले छान व्हिडिओ आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट अजून काय मोटिवेशनल बोलायचं तर आता बोलते.
आपण लोकांना किती मदत करा ना, काही फायदा नसतो मदत करून. आणि लोक कसे आपल्याला पाय तुडवतात. आपण कोणाकडून मदत घेतली की ती लोक काय करतात, आपल्याला पाय तुडवायला बघतात. पाय तुडायचा काही विषयच नसतो ना, नाही का? तुम्ही कोणाला किती सांभाळा, नातेवाईकांना काही, शेवटी ते त्यांची अवकात दाखवतात. आजकाल भलायचा जमाना नाही राहिला. बिलकुल बिलकुल भलायचा जमाना नाही राहिला आजकाल. काय म्हणताय सगळेजण? सगळे मजेत का? काय म्हणताय फॅमिली वगैरे तुमची घरची? चला आता कणिक भिजून झालेली आहे, भाजी शिजली की लगेच पोळ्या टाकून घेणार आहे मी. जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत चला मी परत लाईव्हला येते, तोपर्यंत तुम्ही आराम करा. कोणी हाय हॅलो टाकत नाहीये, तर नंतर लाईव्हला येऊया आपण नंतर परत दुपारून. आता मी कणिक भिजवलेली आहे बघा, मी ही संध्याकाळची कणिक उरलेली आहे आणि ही आता फ्रेश भिजवलेली आहे. आता इथे भाजी होत आहे, तुम्ही बघू शकता. आता भाजी झाल्यासारखीच आहे बघा, भाजी मस्त वाफ आणि छान सुटलेला आहे. भाजी शिजायला वेळ लागतोय कारण की याच्यामध्ये ना मी डाळ टाकलेली आहे, तुरीची डाळ भिजू घातली होती. आता इथे मी हा पालक सांबार वगैरे आहे हे धुवून मस्त ठेवलेला आहे. आणि आता इथनं पसारा तुम्ही बघू शकता, काहीच पसारा नाही आहे जास्त. तर हा पसारा ना आता मी उचलून ठेवलेला आहे. तर हळूहळू तुम्ही बघू शकता पूर्ण घर कसं माझं क्लीनच राहते, जास्त काही कचरा राहत नाही. पण मला वेळ नाही मिळाला ना की मग मला प्रॉब्लेम जातो. तर तुम्ही बघू शकता ही माझी किचन आहे, ही बघा, ही संपूर्ण ना माझी किचन आहे. दिसली किचन? तर आता आलो आपण परत तिथेच. तर आता मला पोळ्या टाकून घ्यायच्या. पोळ्या टाकून झाल्या की मग आपण काय करूया, लाईव्ह लाईव्ह मस्त गप्पा करू. तुम्ही पण हाय हॅलो टाका. इथे माझी फ्रीज आहे, बघू शकताय. इथे फ्रीज आहे, लगेच इथे भांड्याची रॅक आहे, इथे गुंड ठेवलेला आहे आणि इथे हा पिठाचा डब्बा आहे, तिथे भांडे घासलेले आहे. इथे पण एक टीप आहे, टीप आहे, टिपेवर पण मला पाणी भरपूर लागतं. विद्यार्थी असतात, विद्यार्थ्यांना पाणी पुरवावं लागतं, त्याच्यामुळे मला भरपूर पाणी इथे पाहिजे असतं, म्हणून मी पाणी भरपूर भरून ठेवते. तर अशा प्रकारे ना इथे एक टेबल ठेवलेला आहे, त्या टेबलवर बारीक सामान असतं ना ते सगळं ठेवलेलं आहे. तर ते नंतर दाखवेल तुम्हाला. आणि नंतर बघा मला <coughs> होम टूर करायचंच आहे, तर मी करणार आहे नंतर. अशा प्रकारे माझं घर आहे. आणि इथे ना रॅक आहे, भांडे वगैरे ठेवलेले असते, इथे देवाचं पण ठेवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला भांडे दिसत आहे, दिसते भांडे ठेवलेले आहेत, डबे ठेवलेले आहे. हे सगळी माझी किचन आहे आणि मी या पडद्याने सगळं कव्हर करून घेत असते. तर अशा प्रकारे ना मी करून ठेवत असते. तर चला मग आता ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल ना त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडले तरच व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. भेटूया तोपर्यंत समोरच्या लाईव्हमध्ये, नंतरच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय.